जय श्री राधे, हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्य. अपन सब इस वक्त बीड़ की कथा में है, शिव महापुराण चाकरवाड़ी. अभी अपन यहाँ पे आष्टी के ग्रुप से मिलने वाले हैं. आष्टी का सेवेकरी ग्रुप जो मालेगांव से जुड़ा हुआ है, मालेगांव सेवेकरी ग्रुप जो है श्री शिवाय नमस्तुभ्य, उसके साथ जुड़े हुए हैं. उनके अपने अपने अनुभव है, वो अपने अपने अनुभव अपने को बताने वाले हैं. हर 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 हर. ताई नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. निर्मला सुरेश सातपुते.
अं, पूर्ण ग्रुप आष्टीचा आहे?
हो, पूर्ण ग्रुप आष्टीचा.
आष्टीच्या ग्रुपबद्दल काही माहिती?
माहिती आहे, आता बऱ्याच जणांना खूप अनुभव आलेला तो.
आष्टीच्या ग्रुपबद्दल माहिती.
मी आम्ही आष्टीच्या ग्रुपचे आहेत. एवढे जण आम्ही घेऊन आले, सा तीस जण आहेत आम्ही. आमचा तीस जणांचा ग्रुप आहे. प्रत्येक ठिकाणी आम्ही सेवा करायला जातो. निःशुल्क सेवा आहे आमची. श्री शिवाय नमस्ते.
अजून कोणाला काही बोलायचं आहे? बोला आजी, काय नाव तुमचं?
शिवकाशी कचरू आप्पा सातपुते. मी आष्टीची राहणारी आहे. आमच्या घरी शिवलिंग बोरावानी होता, आता तो कवटावानी झाला. याचा अनुभव काय आहे तर बाबा देते.
हां बोला ते, काय नाव तुमचं?
श्री शिवाय नमस्ते. श्री शिवाय नमस्तुभ्यं.
नाव काय?
आम्ही आष्टी ग्रुपचे. माझं नाव लता मनोहर क्षीरसागर.
काय अनुभव आहे तुम्हाला?
अनुभव आमच्या सात कथा झालेल्या आहेत आणि खूप छान अनुभव आहे आम्हाला. मला
काय काय तुम्हाला काय तुमचं प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला?
खूप छान अनुभव आलेला आमचा. का काय रे आमचा अनुभव खूप मोठा आहे.
कोणता अनुभव आला आहे?
मी पशुपतीनाथाचे पाच उपवास केले, पाच वेळेस पाच पाच सोमवार झालेले. मला खूप छान अनुभव आला. माझे पायसुद्धा राहून गेलेले आहे. त्याच्यामुळं मी पायाचा अनुभव आला.
अनुभव काय आला?
माझे खूप पाय, मी उभा राहू शकत नव्हते. माझी तब्येत चांगली झाली आता, त्याच्यामुळं मी कथाला येते. मला खूप आनंद आहे त्याच्यात.
तुमच्या पायाचं दुखणं पूर्ण बरं झालं आहे, तुम्ही आता चालू फिरू शकतात, काडीची वगैरे कशाची गरज नाही.
पूर्ण बरा झाला. हो, आता चालू कशाची गरज नाही. उठू पण शकत नव्हती मी.
हर हर महादेव.
हर हर महादेव.
अजून कोण बोलतोय? हां बोला ते, काय नाव तुमचं?
श्री शिवाय नमस्ते. सत्यभामा आवटे बोलते. तर दोन हजार बावीसला माझ्या आईचं पॅरलेक्स झालता माझ्या आईला.
हां, काय अनुभव आला तुम्हाला?
तर मी म्हणलं की माझ्या आईचं तोंड वाकडं झालं होतं. तर मी म्हणलं मी माझ्या आईचं तोंड उद्यापासून वाकडं नाही, चांगलं जर झालं तर मी म- महादेवाची सेवा करेन, नाही तर करणार नाही. चार वाजेपर्यंत माझ्या आईचं तोंड चांगलं झालं. तर मग तिथून पुढं माझं सगळं शरीर दुखत होतं, म्हणजे कुठंच अशी जागा शिल्लक नव्हती की हे माझं दुखतंय म्हणून. तर प्रदोष व्रत धरलं मी, बाबांनी सांगितलं तर. मग त्या एक प्रदोष सम एक प्रदोष व्रत झालं, दुसऱ्या प्रदोषाला ती माझ्या अंगावरची गाठ होती ती गाठ पण निघून गेली आणि सगळी अं, <clears throat> माझा रोग सगळाच गेला. म्हणजे घरामध्ये चप्पल होती, मी बिना चप्पलाचं चालू शकत नव्हते. आता बाहेर पण चप्पल अं, घालते आणि घरात पण चप्पल घालत नाही आणि बाहेर पण घालत नाही.
चप्पल तुम्ही पूर्णपणे सोडली आता?
पूर्णपणच सोडली.
का बरं?
तर माझं सगळं शरीरच दुखत होतं.
नाही नाही चप्पल का बरं सोडली तुम्ही?
तर त्रास होता मला, बिना चपलाचं चालता येत नव्हतं.
अच्छा, म्हणजे आता चप आता चप्पल सोडली तर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे?
काहीच नाही.
बाबाच्या कृपेने तुमचं सगळं ओके झालेलं आहे.
हो, तर एक प्रदोष झाला की दुसऱ्या प्रदोषाला सगळंच माझं राहिलं.
अच्छा, म्हणजे पशुप्रती व्रत तुम्हाला चांगला अनुभव आलेला आहे.
हो, प्रदोषाचा आला मला, प्रदोष व्रताचा.
पशु एका एका आणि प्रदोष व्रत एक प्र
हो, एके एकवीस प्रदोषचा व्रत संकल्प केला.
अच्छा, प्रदोषमुळे तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहे.
हो, तर मग सॉल्व झाले.
अजून काही?
अजून काहीच नाही.
हर हर महादेव.
हर हर महादेव.
हर हर महादेव ताई.
श्री शिवाय नमस्ते.
अं, काय नाव तुमचं?
गोदावरी त्र्यंबक आगळे.
अं, काय अनुभव आहे तुम्हाला?
मला अनुभव खूप आलेले इथं. मला घरायला घर पण नव्हतं, पण मी कथामध्ये जाऊन किंवा पशुपतीनाथाचे व्रत करून मला इतका अनुभव आला की मी दोन दोन वेळेस व्रत व्रत केले ते. तिसऱ्या वेळेसच मला घर दिलं देवानी. आणि संभाजीनगरला गेले कथा ऐकायला, त्या टायमाला मी असंच मूळ मंत्राचा जप झाला कीच मी म्हणलं की माझ्या मुलाला आता मुलगा होऊ दे, मला नातू होऊ द्या म्हणून एवढंच बाबाला मागितलं मी. पण मुलगा नव्हता, मुली होत्या, तीन मुली होत्या.
का बरं तुमच्या मुलाला मुलं बाळ काही नव्हतं काय? अच्छा, म्हणजे तीन मुली होत्या आणि मुलगा नव्हता.
तीन मुलीच, मुलगा नव्हता. आम्हाला सांगितलं होतं ब्राह्मणांनी की ती मुलीची आई आहे म्हणून, पण मी बाबाला म्हणलं की मग आम्हाला एवढी बार आता मुलगा देऊन टाका, तर म्हणून प्रार्थना केली मी, तर मुलगा झाला.
अच्छा, म्हणजे पेंडल पेंडलमध्ये कथा ऐकल्यानंतर संभाजीनगरच्या
एवढं पेंडलला, संभाजीनगरच्या पेंडलमध्ये कथा ऐकली होती मी, तिथंच अनुभव मला तेच भारी खूप आला आणि
तर तर त्याच्या त्याच्यानंतर तुमच्या मुलाला मुलगा झाला.
झाला झाला
अच्छा, अजून काही?
बस खूप दिलं बाबांनी. श्री शिवाय नमस्ते.
हर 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 हर.
श्री शिवाय.
श्री शिवाय श्री शिवाय हर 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 हर.